जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस मध बावीस तेवीसमध्ये आणखी एका घटकाचे मार्क आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षेचे काल झालेल्या लेखी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना पेपर सर्वच जवळपास घटकाचे सोपे गेलेले आहे आणि पेपर हा सोपा पद्धतीचा आल्यामुळे विद्यार्थी थोडे टेन्शनमध्ये आहे की बसेल की नाही बसेल. तर बघूया, खूप काही विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्कसुद्धा पडलेले आहे नव्वदच्या वर. तर बघा इथे ह्या घटकामध्ये कशा प्रकारे मार्क पडले ते बघूया. तर पहा, चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर चौऱ्याण्णव, त्र्याण्णव मार्कसुद्धा पडलेले आहे विद्यार्थ्यांना, नव्वदसुद्धा पडलेलं आहे, एकोणनव्वदसुद्धा पडले, शहाऐंशी, त्र्याण्णव, त्यानंतर बघू शकता ब्याऐंशी, एकोणनव्वद. त्यानंतर महिलांना जर बघायला गेलो तर महिलांनासुद्धा चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे, त्र्याऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याहत्तर, सत्याहत्तर. त्यानंतर बघू शकता आणखी महिलांना त्र्याहत्तर, सत्तर, इथे बघू शकता चौऱ्याऐंशी मार्क. त्यानंतर बघा नव्वद मार्क. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी मार्क, नव्वद मार्क, एकाहत्तर, एकोणनव्वद, एक्क्याऐंशी अशा प्रकारे मार्क पडलेले आहेत, त्र्याऐंशी. तर ज्यांचं ग्राउंड आणि लेखी जरा चांगल्या प्रकारे आलं असेल त्यांचं या भरतीमध्ये काम होऊ शकतं. तर पहा, पेपर सोपा पद्धतीचा आला असला तरी पण तुमचं ग्राउंड हे मेन पडणार आहे, मेन फॅक्टर पडणार आहे. तर पहा, हे जो मार्क आलेला आहे ते सांगली जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी आलेला आहे, सात सात दोन हजार चोवीस. या घटकाचा जर तुम्हाला अंदाजित कट ऑफ काढून पाहिजे असेल तर सर्वांनी सांगली कट ऑफ म्हणून कमेंट करा या व्हिडिओच्या खाली. आणि सर्व पी डी एफ, कालचे पेपर असो, आन्सर की असो, सर्व आपण टेलिग्रामवर टाकलेले आहे आपल्या चॅनलच्या. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ज्यांना कट ऑफ काढून पाहिजे असेल तर कट ऑफ म्हणून कमेंट करा. आणि ज्या पण घटकाचा तुम्हाला कट ऑफ काढून पाहिजे आहे तो घटक आणि कट ऑफ असं कमेंट करा. आपण जास्तीत जास्त ज्याचे कमेंट येईल ज्या घटकासाठी त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ आणणार आहे. धन्यवाद.